मित्रांनो, आता या फार्म हाऊसवर वाघबारस आहे, तर तुम्हाला दाखवतो. हे सर ते उतरलेत, आता वाट बघतील आपले. यांनी काही माईक सिस्टीम वगैरे ठेवले का नाही? हा, बघायला लागेल काही आहे का नाही. मित्रांनो, आज आम्ही वाघबारशीला आलोय आणि बदलापूर या ठिकाणी राहटोली. गावाचं नाव काय? हा, गावाचं नाव काय?
नाही, आरोटली, आरोटली.
हा. हा, राहटोली, राहटोली, राहटोली. आणि हे फार्म हाऊस आहे, म्हणजे हे फार्म हाऊस आपल्याच कुणाचं आहे?
आर्या.
आर्या.
गोडे साहेब.
गोडे साहेबांचं फार्म हाऊस आहे ते, डगळे. तर बरं, आता या ठिकाणी रंजना ताई आणि त्यांचं पूर्ण ग्रुप आहे. हा, एक मिनिट, हा तुम्हाला एक मिनिट. तुम्ही आता ही चूल एकदम पारंपरिक पद्धतीने पेटवली, तीन दगडा मांडून आणि त्याच्यावर हा पहिला भात शिजवला ना? आता याच्यावर झाकणच नव्हतं तर तुम्ही काय हे केलं? झाकण कुठे?
पानं टाकले, पळसाचे पानं टाकले.
पळसाचे पानं टाकले उमायला. हा हा
हा, इथे नंतर खीर बनवली.
खीर बनवले का वाघेनली?
वाघेनली खीर बनवली.
हा, मस्त आहे बघा.
हा. आणि आता
डांगर पण ठेवले, त्याच्यामध्ये काय आहे?
डांगर शिजायला ठेवलंय.
हा, आणि हे पळसाचे पानं आणलेले आहेत बघा. आता याच्यावरच जेवण करायचंय ना? आणि महत्वाचा मेनू म्हणजे मटण.
मटण.
आता तुम्ही कोंबडा कुठं कापलाय? त्या पिष्टा वगैरे? हा हा, बकरा कापतो ना, मग इडच आणलं का तिकडनंच कापून आणलं? बर, आता या बघा, हे पूर्ण मंडळी जमले आणि आता कार्यक्रम होणार आहे थोड्याच वेळामध्ये. आणि तुम्ही याच्यामध्ये मसाला आपण एकत्र घरीच मसाला
घरी, घरी.
बनवलाय. हे बघ, कणी
दाखवा बरं तो मसाला.
तो डबा खोलून त्याला दाखव.
डबा खोलून दाखव.
हे बघा, कोथमीर पण आहे इकडं, कांदा पण आहे. आणि हा बघा, हा घरगुती मिक्सर मध्ये मसाला टाकून त्याच्यामध्ये आणि बाजरीची कणी.
मिक्सरवर नाही वाटला बाजरीची नाही, सगळं मिक्स आहे याच्यामध्ये, सगळं मिक्स आहे. तांदूळ, बाजरी, डाळ आणि आखे मसाले सगळं टाकेले, धन, जिरं, सगळं आखे मसाले टाकेले त्याच्यात.
आज्या पंजा करायच्या ना म्हणा जुन्या.
आजे पंजा करायचे ना, तेव्हा खोबरे नव्हते, फक्त हा पीठ लावला तरी होऊन जायचं. तशी ही कणी.
तर आता हा, आणि नारळ.
आता ही टाकणार आहे आम्ही.
चुलीची पूजा करताना नारळ आपला हा.
चुलीची पूजा करताना नारळ ठेवलेला आहे इकडं अग्निदेवतेला.
तुमचे हिडू तिकडे घेऊन
तर आता तिकडे घेतो मी थोड्याच वेळामध्ये.
तिकडे आता
तिथं पाणी गरम.
वाघोबा इकडे या लाकडा बिकडा वाघोबा जंगलामध्येच ठेवलाय. तुम्ही आहेत का?
तुम्हाला गाणं म्हणावं लागेल बरं का?
गाणं म्हणणार ना आपण.
सर, आता ही पूजा तुम्ही केली का?
नाही, नाही, पहिलेच केलेली.
कोणी केली?
कोणी केली पण ते.
बरं, ठीक आहे, तुम्हाला सांगता येईल ना, हे आपलं वाघोबा जंगलात गेल्यानंतर गायखे कशा पद्धतीने करायचे ते सांगा. आठवा बरं तुमचा जुना भूतकाळ.
<laughs>
हा हा.
पहिले वाघोबाची पूजा करायची. हा. त्याचं दर्शन घेतल्याशिवाय पुढे जायचेच नाही आपले लोक. हा. हे फार म्हणजे पूर्वज आपले करत आलेले ते.
हा, हा.
पूर्वीचे लोक आहेत ना पहिले. हा?
तुमच्या काही येणार आहे अंगार आणि अंगा बिंगात नाही येणार.
तर पूर्वीचे हे लोक आहेत ना, हा. पहिले वाघबारस करायची, तांदळाची खीर बनवायचे. हा. आणि ते बारीक बारीक पोरं असे म्हणजे त्यांना ते कसं पुढे धावायचे, पाठीमागून त्याच्यावरती गरम खीर टाकायची, बरोबर ना महाराज? हा, असं काय आपल्या म्हणजे पूर्वज करत आलेले आहेत, म्हणून आम्ही केलेले. हा. गुरांच्या मागं जायचो, ते करते अशा वर्गणी काढायचो, तांदूळ कोणाकडून तेल आणायचो, काही दिवाळीचा तेल जे मागायचं ना आपण दिवाळी ओवाळायला, हा. ते तेल उरायचं ना, ते आपण जमा करून ठेवायचो. ते तेल इथं वाघोबाला वापरायचं अशा या कार्यक्रमाला. बरं, फार म्हणजे चांगली गोष्ट आहे आणि ते एकच नंबर, म्हणजे असं झालं पाहिजे.
हा, मग असं हे पुढं संस्कृती टिकली पाहिजे.
संस्कृती आहे ना, फार जपणे फार गरजेचे आहे. हा. आणि आता हल्लीच्या पिढीला त्याच्यातलं काहीच पडलं नाही. आपले वाघोबा कोण आहेत, पूर्वज कोण आहेत, काही त्यांना पडले नाही. त्याच्यासाठी हे कार्यक्रम राबवले पाहिजेत आपण.
चालेल.
फार महत्वाचा पॉईंट आहे हा. तुम्ही महाराज, तुम्ही बोला. बोला.
आता बाबा दोन शब्द बोलणार आहेत.
हा, बोल ना.
सांगा ना तुम्ही, या वाघ बारस कशी साजरी करायचा का?
वाघ बारस.
हा.
वाघ बारस कशी करायची म्हणजे आपले गावाकडचे मुलं, गुराखी मुलं गावातून सर्व एक जमा करून आणि तांदूळ बिंदूळ सगळं आणि मग सगळ्या गुराख्यांनी एका ठिकाणी जायचं रानात, तिथं वाघोबाचं चित्र काढायचं आणि तिथं पूजा अर्चा करायची. ते झाल्यानंतर मग तुमचं सगळं बुवा नैवेद्य वगैरे त्याला दाखवायचं आणि नंतर मग आपले वाघे काढायचे. हा. आणि डांगरा शिजवायचे आणि पक्की गतकावायची.
पक्की दणकावायची. पक्की गतकावायची. पण बाबा, जो वाघे आहे ना, तो काहीतरी म्हण म्हणायचा त्यावेळेस.
हा, त्यावेळेस मग ते आपल्या जनावरांना त्रास नाही द्यायचा म्हणून ते त्याला देव मानलेलं आहे.
काय म्हणायचं नक्की तो?
विनवणी करायची.
विनवणी करायची.
विनवणी करायची. पण त्यावेळेस जे आपण सगळ्या गावातून ती शिदा गोळा करायचो, आणि त्यावेळेस ते पोरं तलवार घ्यायचे, काय म्हणायचे ते, येऊन द्या काहीतरी असं म्हणायचे ना?
हा, नंतर
काय म्हणायचे?
दीपावलीमध्ये मग ते परत दिवट्या बनवायचे आणि ते मग हे करायचे, गावामधून फिरवायचे. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी असे बोलायचे.
मित्रांनो, बाबांनी एकदम सांगितलंय, पण मेन हे आहे ना, वाघोबाचं मेन आहे ना, ते वाघे म्हणायचे, येऊन द्या रे, येऊन द्या, वाघ्याची गोर गुरुक असे म्हणायचे. प्रत्येक घराघरी जाऊन तो शिदा गोळा करायचे आणि चांगली माहिती सांगितली, ही जतन करून ठेवा आता, कारण आहे ही शेवटची पिढी आहे आणि समोरचे सगळे आता मुंबईला आल्यामुळे सगळी मुंबईची संस्कृती वापरू राहिलेत.
नाही, मुंबईची जरी संस्कृती वापरली, आपण मूळचे कुठले?
पण आता आहेत ना. गाव.
गावाकडे.
सह्याद्री.
मग आपण आपल्या मुलांना का संस्कार सांगितले पाहिजे, हे असं ते तसं, आपले गोतेभाव कोण आहेत, आमकं कोण आहे, तमकं कोण आहे, दूधभाव कोण आहे, काय आहे, हेच जर माहीत नाही तर तुम्ही मुलांना काय सांगणार?
संस्कार दिले पाहिजे.
हा.
मुलांना आपली रूढी परंपरा जतन करायची हे सांगितलं पाहिजे मुलांना. भले किती मोठे होऊ द्या. आता माझी मुलगी M Pharma करते गुजरातला. तिला घरी आल्यानंतर मी सगळं विचारतो, सगळं सांगतो तिला. आणि मोठी मुलगी आहे, ती 15वी पास झाली आणि तिचं जुन्नरला लग्न, जुन्नरला दिले. ती कधी कधी मला विचारायची, "पप्पा, तुम्हाला काय आहे माहिती?" अरे म्हटलं, आम्ही तेच काम करतोय ऑफिसमध्ये, ऑडिट वगैरे, हे ते पॉइंट काढायचे वगैरे, कसे काढायचे, BST, CST.
चालेल, धन्यवाद. छान माहिती दिली त्यांनी तुम्ही.
करून घेऊ.
हा, मग काय, कांदे घे बाजू.
इकडे आहे ना, इथं पूर्ण होती आता.
बघा बरं.
तेल टाकलाय ताईने, आता हे मटण टाकायचे, हे बघा.
बघा बरं, तिकडे डबल नेले का ओटीवर वगैरे? कांदा आहे इथं, कांदा आहे का? पहिले तेल तापू दे चांगलं चरचर.
टेस्ट आली पाहिजे चांगली. हा.
अर्धच टाका दादा, खरंच लय टाकलंय. आता नुसतं वास त्याचाच उठेल.
टिटवाळ्याला राहतो, कन्स्ट्रक्शन लाईन मध्येच आहे तो.
अरे, कुठल्या गोष्टीत प्रमाण पाहिजे का, काही करायचं मग? नाही तर मी जाते पळून इथून.
हा, सगळा खराटा होऊन जायचा.
मसाल्यामध्ये पण
लाकडा लाव.
आणि आधी पण फोडणीला दिलाय भरपूर.
झालं का?
मोनू. हा, बघून घ्या.
आदिवासी पद्धतीने आपण हे पूजा करीतोय ही. तर आता आहे तर ही अगरबत्ती लावून घेणार आहे. आणि वात या पूर्वी आहे ना, आपल्या आदिवासी समाजामध्ये पूर्वीचे लोक गुहेमध्ये राहायचे, त्यावेळेस उजेड करण्यासाठी तो दगडाचा दिवा वापरायचे आणि त्याचीच किंमत आहे. पण आपल्याकडं आपण आता परिस्थितीनुसार आपण आता हँडल करून घेतोय.
हो.
पुढच्या वेळेस तुम्ही दगडाचा दिवा वापरायचा या ठिकाणी. आणि ही पूजा करताना आपण हा पोशाख आता वापरणार. पूजा करताना आपण पहिली टायलाची लुंगी लावायचो, बनेल आणि मग तो डोक्याला पागोटा आणि मग ती देवाची आपण पूजा करायचो.
थोडस गवारी दादा, जरा महत्व पण सांगा मुलं.
हा.
हा, थोडंसं माहिती द्या.
परी.
आपण वाघोबाची पूजा का करतो ते हे आपल्याला समजू दे सर्वांना मुलांना.
आता आपण वाघोबाची पूजा का करतो का मुळात आदिवासी हा निसर्ग पूजक आहे आणि इतर धर्मांपेक्षा हा वेगळा आहे आणि निसर्गाशी जुडलेलं एक अतूट नातं आहे. का त्या ठिकाणी आपण आदिवासी जिवंत म्हणजे ज्याच्यामध्ये जीव आहे त्याला आपण देव मानतो. तर सर्वांनी लक्षात घ्या की आपले आदिवासी दैवत वाघोबा झाला, मोर झाला, इतर झाडे झाले, पशु पक्षी झाले, म्हणजे जल जंगल जमीन, जल जंगल जमीन याच्यावर आपला उदरनिर्वाह चालतो, त्यालाच आपला आदिवासी देव मानतो. तर आता हे पूजा करतायत. आता या ठिकाणी पाच पानं ठेवलेले आहेत आणि ते पूजन करतायत. हळद, हळद बुक्का आणि हे तांदूळ घ्या. हा, आणि तुम्ही असं फिरवा. आपण ही ताट आहे ना, अशी फिरवा बऱ्याच ठिकाणी. हा, ही आपली पद्धत आहे, ज्या पूर्वी आपण आपल्या आजी जातं फिरवायचं उजवीकडून डावीकडं, तसंही हा ताट असा उजवीकडून डावीकडं गेला पाहिजे. ठीक आहे, चला तुम्ही चला बरं.
नाही, नाही, हे सगळीच पानं उलटी ठेवली.
आता पूर्वीच्या काळी आपण आहे ना, एखादा ना का दगडाला शेंदूर लावलं म्हणजे तो लगेच देव झाला. आता आपण या ठिकाणी दगड आहे आणि त्या ठिकाणी दगडावरती तो वाघ काढलेला आहे. मुळात आपण वाघाला देव मानतो, पण मूर्तीपूजक नाहीये. पण आता आपण एक पूजेचा हे करण्यासाठी आपण त्या ठिकाणी ती मूर्ती काढून, वाघाचं चित्र काढून आणि त्याला पूजन वगैरे करतो.
म्हणजे असंच की आपण जिथे वाघ वावर असतो, वाघाचा वावर असतो, ते एक जागा धरून त्या दगडावर वाघ किंवा आसपास तिथे काय असेल त्याप्रमाणे आपण त्या दगडाला आपण पूजा करतो.
हा. जंगलामध्ये आपण वाघ बारस ही जंगलामध्ये साजरी करतो.
डोंगराळ भागामध्ये.
हा, डोंगराळ भागामध्ये त्या ठिकाणी सगळं. हा. बाबा, बोलता का तुम्ही?
नाही, नाही, बोलायला जास्त.
एक सांकेतिक चिन्ह म्हणून आपण ते वापरतो.
तुम्ही वाघ बघितलाय कधी? नाही बघितला. चित्रामध्ये, आता पिक्चरमध्ये बघितला असेल. पण हे बघा, आपण राणीच्या बागेमध्ये आणि राणीच्या बागेतला म्हणजे तोच वाघोबा आपला देव आहे, लक्षात ठेवायचा. निसर्गातली जे झाडे, पशु पक्षी आहेत, घोरपडा आई, कळसू आई झालं, यांना आपण आपले आई वडील किंवा आजी आजोबा सांगतात, यांना कधी मारायचं नसतं.
2 वर्षापूर्वी वाघबारस झाली होती इथे. आम्ही आलो होतो तेव्हा त्यालाच वाघ्या बनवला होता इथे.
नेमका त्यालाच प्रश्न विचारतो.
आणि पहिली गोष्ट, आदिवासी हा असा आहे की सगळ्यांवरती दया माया करतो. म्हणजे कोणत्याही पशुची किंवा कोणत्याही झाडाची वगैरे हत्या करत नाही. आता बऱ्याच ठिकाणी जे वृक्षतोड करतायत, वृक्षतोड आता तपोवन नाशिक मधलं उदाहरण आहे, ज्या ठिकाणी का वृक्ष बहुत झाडांची कत्तल केली आणि त्या ठिकाणी ते नष्ट केले. पण जल जंगल जमीन म्हटला तर हा आमचा आत्मा आहे. आमचा आत्मा नाही तर सर्व जीवसृष्टीचा आत्मा आहे. त्या ठिकाणी कृपया करून कोणी जंगल तोड करू नये, कारण आपण जसे मुलाला लहानपणापासून वाढवतो, मोठे करतो आणि मोठं झाल्यानंतर आपण तो एखादा मारल्यासारखं होतं. म्हणजे आपण झाडही आपला मुलगा आहे असंच समजून या जीवसृष्टीचं रक्षण करा, असंच आमच्या या वाघबारस करण्यामागचं हे उद्दिष्ट आहे की वृक्षतोड करू नका आणि अधिकाधिक झाडे लावून त्याचं जतन करा या जीवसृष्टीचं. ठीक.
घाबरतो का मग? वरती अंगावर नाही मारायचा, खाली पायावर मारायचा प्रयत्न करायचा.
हा. One, two, three, start. पळा. निवद घ्या ना.
देखील ते आहेत.
अजून एक आहे आपल्याकडे मॅरेथॉन वाले.
मॅरेथॉन वाले काका इथे पण आमचे दुसरे काका वाळकोळी काका देखील या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांच्याबद्दलही सांगेल की ते अगदी नॅशनल लेवलला खेळलेले खिलाडी आहेत.
भीती वाटते, वाघाची भीती लोकांना वाटते, पण वाघ आदिवासीमध्ये जास्त जास्त सहवास आहे त्याचा, कारण जंगल आहे तिथे वाघ आहे आणि जंगलामध्येच आदिवासी आहे. पण यांचे वाघबारस वर्षात दोन वाघबारस होतात अकोले तालुक्यामध्ये, पण ते आता तिकडे होत नाही. पण मला ते
आहे आता एक पूर्ण बदलापूर शहर आहे. बघा, आता आम्ही चाललो. यात्रा आहे का इथं? बदलापूर महोत्सव चालू. हा, ते बदलापूर महोत्सवला आम्ही आयोजन केला होता. आणि त्याचं ऑलरेडी त्याच्या तारखा ठरवून गेल्या होत्या ना, त्याच्यामुळं trible वगैरे काही कार्यक्रम केला नव्हता. बदलापूर महोत्सवला असं आपले पण कार्यक्रम होते ना, नाट्य.
बिग बजेट असतं सगळं.
हा.